श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावण महिन्यातला पहिला पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर आणि पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी आपण नागपंचमी हा सण साजरा करत असतो. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्याला प्रसन्न करून घेण्याची प्रथा आहे. या दिवशी प्रत्येक स्त्रिया नवीन अलंकार आणि वस्त्रे परिधान करतात आणि नागदेवतेची पूजा करतात. आपण नागपंचमीच्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करत असतो. हा उपवास नक्की कधी करावा, कसा करावा आणि त्याचबरोबर उपवासाला असे दोन पदार्थ आहे की जे चुकूनही खाल्ले जात नाही, तर ते कोणते पदार्थ आहे की जे आपण खाऊ नयेत, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक बहिणीने हा उपवास आपल्या भावासाठी केलाच पाहिजे का, जर करणं शक्य नसेल तर काय करावं, किंवा मग ज्यांना भाऊ नसेल तर त्यांनी उपवास करावा का, ही सर्व माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी भरपूर ठिकाणी मेहंदी काढतात, झोके खेळतात, तर या गोष्टी का केल्या जातात ही सुद्धा माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, नागपंचमी या वर्षीची नागपंचमी आलेली आहे नऊ ऑगस्ट रोजी शुक्रवारच्या दिवशी आणि आपण प्रत्येक महिला आपल्या भावासाठी नागपंचमीचा उपवास करत असते. हा उपवास का केला जातो, तर आपल्या भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती व्हावी आणि त्याचबरोबर तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावा, हे हे उपवास करण्यामागचं कारण आहे आणि आपण या कारणामुळे आपल्या भावासाठी उपवास करत असतो. आता ज्या बहिणींना भाऊच नाही तर अशांनी उपवास केलाच पाहिजे का आणि का केला पाहिजे, तर बघा, नागदेवतेला आपण भाऊ मानत असतो. नागदेवता आपली कायम रक्षण करावं त्याने आणि आपल्या भावासारखा आपल्या पाठीशी उभा राहावा यासाठी आपण नागदेवतेची पूजा करत असतो. आणि त्याचबरोबर ज्यांना भाऊ नाही त्यांनी नागदेवतेसाठी उपवास केला तरीसुद्धा चालतं. तर हा उपवास नक्की कधी करायचा आहे, तर नऊ ऑगस्ट रोजी नागपंचमी आहे आणि उपवास जो आहे तो आपल्याला आठ ऑगस्ट रोजी करायचा आहे. आठ आठ ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे, रात्रीचा उप उपवास करायचा आहे आणि हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर आता हा उपवास करत असताना कोणते पदार्थ खाऊ नयेत, ज्याप्रमाणे मी तुम्हाला अगोदर म्हटली की दोन पदार्थ आहे जे चुकूनही खाऊ नयेत. तर नागपंचमीचा उपवास किंवा मग सोमवारचा उपवास जेव्हा आपण करतो तर त्याच्यामध्ये भगर आपण खात नाही आणि हीच भगर आपल्याला नागपंचमीच्या उपवासाला सुद्धा खायची नाही. श्रावण महिन्यातले उपवास आहेत किंवा सोमवारचे उपवास आहे किंवा नागपंचमीचा उपवास आहे, तर या उपवासांना भगर चालत नाही. बाकीच्या उपवासांना आपण भगर खात असतो. त्याचबरोबर आणखी पुढचे जे पदार्थ आहेत ते म्हणजे जास्तीत जास्त तळलेले पदार्थ या दिवशी खाऊ नये. बऱ्याच वेळा काय होतं, उपवास आहे म्हणून आपण भरपूर पदार्थ खातो, पण सध्याचं जे वातावरण आहे आणि सध्याच्या वातावरणामध्ये तळलेले पदार्थ अजिबात चालत नाहीत. म्हणजे आषाढ महिना जो असतो त्या महिन्यामध्ये तुम्ही जास्त तळलेले पदार्थ खाल्ले तर चालतो, परंतु जेव्हा तुम्ही श्रावण महिना चालू होतो, खूप जास्त पावसाचं वातावरण असतं, बऱ्याच जणांना सर्दी, कफ, खोकला खोकला या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात आणि अशामध्ये जर तेलकट पदार्थ आपल्याकडून चुकून खाल्ले गेले तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला कफ होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त त्रास होऊ शकतो. या कारणामुळे आपण नागपंचमीच्या उपवासाला तळलेले पदार्थ खाऊ नयेत. या याचबरोबर आपण चहा आणि कॉफी ही पेयसुद्धा कमी घेतली पाहिजे आणि नागपंचमीचा उपवास जर खऱ्या अर्थाने करत असाल तर जास्तीत जास्त फ्रूट्स खाण्याचा किंवा फलाहार घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बरेचसे जण साबुदाणा खिचडी खातात, तर साबुदाणा खिचडी जर तुम्ही खात असाल तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, साधं मीठ जे असतं ते घालायचं नाही, तर सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे आणि असाच आपल्याला उपवास जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर हा उपवास दुसऱ्या दिवशी सुटतो. आता नागदेवतेची पूजा करण्याचा मुहूर्त सकाळी सहा ते दु आठ वाजेपर्यंत आहे. पहाटे आठ वाजे पहाटे सहा वाजल्यापासून तर सकाळी आठ वाजेपर्यंत पूजा करण्याचा मुहूर्त आहे. तर नागदेवतेची पूजा झाल्यानंतर हा उपवास जो आहे तो आपला सुटत असतो. तर अशा पद्धतीने उपवास करताना या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा आणि आपल्या भावाच्या चिरंतन आयुष्यासाठी अनेक आणि प्रत्येक संकटातून दुःखातून तारलं जावं यासाठी प्रत्येक बहिणीने उपवास जो आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर नागपंचमीचा जो दिवस येतो तर त्या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. नागनागिनीचा फोटो जो आहे तो हळद चंदनाने तुम्ही काढायचा आहे, पिल्लांची चित्र काढायचे आहे आणि त्याचबरोबर दूध, लाह्या, आघाडा आणि दुर्वा वाहून पूजा करायची आहे. या या नागपंचमीच्या दिवशी एक महत्त्वाची गोष्ट केली जाते, ती म्हणजे नागांना ला लाह्या अर्पण केल्या जातात आणि त्याचबरोबर आघाडा आणि दुर्वा यांची माळ एकत्र करून, ह्या दोन्हींची एकत्र माळ करून माळ जी आहे ती अर्पण केली जाते. आणि त्याचबरोबर संपूर्ण श्रावणामध्ये आपण जो नाग नरसोबा लावतो तर त्यालासुद्धा ही आघाडा आणि दुर्वांची माळ जी आहे ती अर्पण करायची असते. कारण का श्रावण महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये आघाडा सर्वत्र उपलब्ध असतो आणि या सणात या वनस्पतीला महत्त्वाचं स स्थान आहे. नागदेवतेची पूजा झाल्यावर त्याला दूध, साखर, बऱ्याच ठिकाणी पुरणाचे दिंड बनवले जातात, तर त्याचा नैवेद्य आपण दाखवू शकतो आणि हेच आपण सुद्धा खायचं असतं. कारण बघा, नागपंचमीचा जो दिवस आहे या दिवशी तवा ठेवू नये, त्याचबरोबर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत कोणत्याही वस्तू कापू नये, गोष्टी कापू नये, त्याच्यामुळे भाजी वगैरे आपल्याला कापता येत नाही म्हणून आपण हे पदार्थ बनवू शकत नाही. पण या दिवशी आपण गव्हाची खीर आणि पुरणाची दिंड या गोष्टी बनवत असतो. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ गुळयांपासून बनवलेले आणि उकडीच्या पुरणाचे दिंडसुद्धा तयार केले जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास जो आहे तो हे पदार्थ खाऊन सोडायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी अजून एक प्रथा आहे, ती म्हणजे मेहंदी काढण्याची. मेहंदी का काढली जाते? श्रावणामध्ये मेहंदीला खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही श्रावणामध्ये मेहंदी काढता तर असं म्हटलं जातं की माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद आपल्याला भेटत असतात आणि त्या कारणामुळे आपण नागपंचमीच्या दिवशीसुद्धा मेहंदी काढत असतो. नागपंचमीच्या अगोदरच आपल्याला मेहंदी काढायची आहे. त्याचबरोबर या दिवशी झोके खेळण्याची सुद्धा परंपरा आहे. तर झोके का खेळले जातात? तर ज्या पद्धतीने झोका जितका वरती जाईल तितकंच उंच आपल्या भावाचं आयुष्य असावं आणि म्हणून हे झोके खेळले जातात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट असते की महिला कधीही जास्त वेळ एकत्र येत नाही, परंतु असे झोके खेळण्याच्या दृष्टीने तरी त्या एकत्र येतात, एकमेकांची मतं एकमेकांना कळतात. तर हे पण एक कारण असू शकतं की जेव्हा नागपंचमी असते तेव्हा झोके खेळले जातात. नागपंचमीचा उपवास का केला जातो? तर याच्या मागे सुद्धा एक पार कथा जी आहे, आख्यायिका जी आहे ती सांगितली जाते. तर त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की सत्तेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्तेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्तेश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्तेश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्तेश्वरी दुःखी होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्तेश्वर नागरूपात दिसला. त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्तेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता सुद्धा प्रसन्न झाले आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी सदैव रक्षण करेन असे नागदेवतेने वचन तिला दिले आहे. आणि तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या आणि त्याचबरोबर या दिवशी भावासाठी उपवाससुद्धा करू लागल्यात. तर मग आपण सुद्धा आपल्या भावाच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी, संकट कमी होण्यासाठी प्रत्येक बहिणीने उपवास करायचा आहे. आता बऱ्याच जणांना असाही प्रश्न असेल की मला एक भाऊ आहे, आम्हाला एक भाऊ आहे आणि आम्ही तिघी जणी बहिणी आहे, तर सर्वांनीच हा उपवास जो आहे तो करायचा आहे. आणि ह्या उपवासाचं फळ जे आहे ते नक्कीच आपल्या भावाला मिळणार आहे. म्हणजे एकतर नागदेवता, नागदेवतेची पूजा केल्यामुळे नागदेवतासुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे आणि त्याचबरोबर आपला जो भाऊ असतो तर त्याचंसुद्धा आयुष्य आपल्या उपवास केल्याने सुखी होणार आहे. तर बघा, नागपंचमीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. हे सर्व नियम पाळून आपल्याला उपवास तर करायचा आहे, बऱ्याच गोष्टी करायच्या आहे. नागदेवतेची पूजासुद्धा ज्यांना घरात शक्य आहे त्यांनी घरात करा, ज्यांना बाहेर जाऊन शक्य आहे त्यांनी बाहेर जाऊन करा. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सापांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, त्यांचा शारी-, शारीरिक छळ करायचा नाही आणि त्याचबरोबर साप सापांच्या प्रतिमेची पूजा करून जिवंत सापांचे रक्षण करेल अशी शपथ घ्यायची आहे. नागपंचमीच्या स्वयंपाक करण्यासाठी तवा आणि लोखंडी कढई चुलीवरती किंवा गॅसवरती ठेवायची नाही, कारण असे केल्यामुळे सर्पदेवाला त्रास होतो असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी शिवलिंगाला आणि नागदेवाला तांब्याच्या भांड्यात दूध अर्पण करू नये. पाण्यासाठी तांब्याचे भांडे आणि दुधासाठी पितळेचे भांडे वापरावे असं सुद्धा सांगितलं जातं.
त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नवनाग स्तोत्र पठण केलं जातं. नवनाग स्तोत्र काय आहे आणि त्याचा काय परिणाम होतो, तर नवनाग स्तोत्र तुम्हाला यूट्यूबवरती ते सहजरित्या मिळ मिळून जाईल. नागदेवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण हे नवनाग स्तोत्राचं पठण करायचं आहे. नवनाग स्तोत्राचं पठण केल्यामुळे कालसर्प दोषांचं निवारण होतं. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने लोकांचे जीवन कालसर्प दोषापासून मुक्त होतं. भगवान शिवाने वासुकी नावाचा नाग आपल्या गळ्यात घात घातला आहे. शुक्ल पक्षातील श्रावणाच्या पाचव्या दिवशी नियमानुसार भगवान भोलेनाथ आणि नागदेवता यांची पूजा करून नागस्तोत्राचं पठण केल्यामुळे कुंडलीतील कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते. नवनाग स्तोत्र पठण केल्यामुळे पितृदोषाचं निर्मूलन होतं. नागपंचमीला नागदेवतेची पूजा करताना विशेषतः दूध, चंदनाचं अत्तर, चंदनाचा तिलक, गुलाबाचं धूप आणि फुले अर्पण करावी. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा केल्यानंतर शिवचालिसा आणि नागस्तोत्राचं पठण आपल्याला या दिवशी करायचं आहे. याच्यामुळे आपल्या कुंडलीतील जे काही दोष असतील, पितृदोष असतील तर ते निघून जातात आणि त्यांच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर होतात. भगवान भोलेनाथ यांच्यासोबत जे लोक नियमितपणे नागस्तोत्राचं पठण करतात त्यांना भगवान श्री हरी विष्णूंचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होतात. नाग स्तोत्राचे नियमित पठण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू केतूचे दुष्परिणाम सुद्धा दूर होतात. माणूस सतत प्रगती करत असतो. नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने मनातील सापाची भीती सुद्धा नाहीशी होते. नागपंचमीच्या दिवशी नाग नागांची पूजा केल्याने नागांपासून कोणत्याही प्रकारचं भय आपल्याला राहत नाही. आणि नागपंचमीच्या तिथीला कुशातून नाग बनवून त्याची दूध, दही, तूप घालून पूजा करून नागस्तोत्राचं पठण केल्यास नागदेवता सुद्धा प्रसन्न होते आणि नागदेवता कृपा वर्षाव करतात. नागपंचमीच्या दिवशी स्वर्ण, चांदी आणि तांब्यापासून बनवलेले नाग शिवमंदिरामध्ये अर्पण करून उत्तम ब्राह्मणांना दान केल्यास त्यांना भीती वाटत नाही. नवनाग स्तोत्राचं पठण केल्याने दशलक्ष्मी प्राप्ती होते. नागदेवता हे लक्ष्मीचं लक्ष्मीचे सेवक आहेत आणि त्याच्यामुळे नियमितपणे नागस्तोत्राचं पठण केल्यामुळे व्यक्तीला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि त्याला कधीही पैशांची कमतरता भासत नाही. तर हे असं नागस्तोत्र आहे, नवनाग स्तोत्र, तर हे आपल्याला नक्की पठण करायचे आहे. अगदी छोटेसे म्हणजे ह्या स्तोत्रामध्ये फक्त तीन ओव्या आहेत की ज्या आपण पठण करायच्या आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा या ओव्या ज्या आहेत त्या देणार आहे. तुम्ही इथून नागस्तोत्र जे आहे ते पठण करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.